सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या यशोधन कार्यालयाच्या माध्यमातून संगमनेर तालुक्यातील पिंपळगाव देपा येथील जळीत झालेल्या अभंग कुटुंबियांना तातडीची मदत म्हणून संसारोपयोगी साहित्य, किराणा त्याचबरोबर घरगुती वापराची भांडी देऊन मदत केली गेली आहे. याप्रसंगी आदिवासी सेवक प्राध्यापक बाबा खरात, सरपंच अलका मिंडे, ज्ञानदेव रावसाहेब मिंडे, संतोष घाणे, बाबासाहेब गांजवे, लक्ष्मण खेमनर, साहेबराव हजारे, शिवाजी हजारे, पाराजी हजारे, साहेबराव अभंग, जनसेवक रोहिदास नागरे, सतीश शेजवळ, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची हजेरी होती.
काल दुपारी पंचवीस डिसेंबर दुपारी अडीच तीनच्या दरम्यान कारभारी अभंग यांच्या घराला दिव्याने आग लागली आणि क्षणामध्येच होत्याचं नव्हतं झालं. घरात जे काही संसार उपयोगी साहित्य होतं, लवकर काल दोन चार दिवसापूर्वी जे काही लग्नाचं सामान होतं ते जळून खाक झालं. डब्यामध्ये घर चांगलं बांधण्यासाठी एक लाख पंच्याहत्तर रुपये ठेवले होते, तेही डबा वितळून तेही नष्ट झालेले आहेत. मोठ्या प्रमाणात पंधरा पोते जे होते धान्याचे, गव्हाचे, ते देखील जळून नष्ट झाले. खऱ्या अर्थाने पिंपळगाव देपामध्ये राहणाऱ्या कुटुंबावर अतिशय दुर्दैवी प्रसंग निर्माण झालेला आहे. घरातलं वातावरण अतिशय चांगल्या प्रकारचं होतं, काम करून घरामध्ये ते आनंदी जीवन जगत होते, परंतु नियतीच्या मनात काय होते माहीत नाही. आणि म्हणून काल घडलेली घटना आदरणीय माजी महसूल मंत्री थोरात साहेब यांच्या कार्यालय यशोधनमध्ये समजली आणि लगेच आम्ही निर्णय घेतला की त्वरित भेट आपण द्यावी. मदतीचा हात फार नसेल पण थोडं काय ना आपण सुरुवात करावी आणि या माध्यमातून हळूहळू त्यांना मदत, कपडे असतील, ते भांडे असतील, ते मिळवून देण्याच्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करूया. तुमच्या दुःखामध्ये गाव सगळं सहभागी आहे. आदरणीय साहेबांचं यशोधन कार्यालय, सगळे कार्यकर्ते सहभागी आहेत. खचून जाऊ नका, असं या प्रसंगाला आपण तोंड द्यावं यासाठीच आम्ही खऱ्या अर्थाने तुमच्या भेटीसाठी आलो. सरपंच साहेब आहेत, गावचे ग्रामसेवकाने पंचनामा केलेला आहे. शासकीय नियमाप्रमाणे त्या पंचनाम्याचा अभ्यास करून तुम्हाला मदत मिळेलच, पण आता हे घर काढून आपल्याला नवीन प्रकारचंच घराचे प्लॅन करावा लागेल. शासनाच्या ज्या योजना आहे घरकुलचं, सरपंच साहेब त्याच्यात जर बसता आला तर पहा, आपण विशेष विशेष बाब म्हणून आपण हा तुम्ही करा, आपण प्रयत्न करू.
पिंपळगाव देपा येथील कारभारी अभंग यांच्या घराला आग लागून यात तीन लाख पंचवीस हजार रुपयांचे दागिने, एक लाख पंच्याहत्तर हजार रुपये रोकड आणि पंधरा पोते धान्यासह संसारोपयोगी साहित्य जळून खाक झालं होतं आणि यामुळे हे कुटुंब मोठ्या आर्थिक संकटात सापडलं होतं. त्यानंतर या कुटुंबियांना माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या यशोधन कार्यालयाच्या मदतीनं तातडीनं संसारोपयोगी साहित्याची मदत केली गेली. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.